बेरुळा येथील बौद्ध उपासक उपासिकांचे अन्नत्याग आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचे नामकरण आणि दोषींवर कारवाईच्या मागण्या. नमस्कार आणि आपण पाहताय PRAJASHAHICHA AWAJ वृत्त. बेरुळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील समस्त बौद्ध उपासक उपासिका यांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. बेरुळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उद्ध्वस्त केल्याच्या आणि संबंधित घटनेत बौद्ध महिला व पुरुषांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सहा प्रमुख मागण्यांची सविस्तर यादी सादर केली आहे. चौकाचे कायदेशीर नामकरण. बेरुळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाला शासकीय दस्तऐवजात कायदेशीररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नाव देण्यात यावे. चौक उद्ध्वस्त करणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करणे. मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई. बेरुळा येथील अनुसूचित जातीचे बौद्ध लोक आणि लहान मुलांना धक्काबुक्की व मारहाण करणाऱ्या दोषी पोलिसांवर कायदेशीर कारवाई करावी. दोषी बांधकाम विभाग अधिकाऱ्यांवर कारवाई. जिल्हा परिषद बांधकाम विभागाने पूर्वसूचना व कार्यालयीन आदेशाशिवाय चौक उद्ध्वस्त केल्याबद्दल इंजिनियर सचिन कोकडवार व इतरांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. दिशाभूल करणाऱ्या जमादारावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन चौक उद्ध्वस्त करण्यासाठी प्रशासनाला प्रवृत्त करणारे औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे तत्कालीन बीट जमादार संदीप टाक यांच्या विरोधात अनुसूचित जाती प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी अन्वये कारवाई करण्यात यावी. कर्तव्यात कसूर करणाऱ्यांवर कारवाई. लाँग मार्च व बिऱ्हाड आंदोलनानंतर पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हा परिषद बांधकाम विभागाने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाईचे लेखी आश्वासन देऊनही दिलेल्या तारखेपर्यंत कारवाई न करणाऱ्या दोषींवर कारवाई करण्यात यावी. प्रशासनाकडून कारवाईचे आश्वासन हवे. बेरुळा येथील बौद्ध समाजाने शांततेच्या मार्गाने सुरू केलेल्या या अन्नत्याग आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला आहे. आंदोलकांच्या मागण्या न्याय आणि सन्मानाशी जोडलेल्या असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी तातडीने व कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. आंदोलकांनी मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला आहे.